चंद्रपुरात जिल्हा प्रशासनानं मतदानाचा टक्का वाढण्याकरता जिल्ह्यात 85 थीम बूथ निर्माण केले आहेत. जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी आकर्षक असे मतदान केंद्र बूथ तयार करण्यात आले आहेत आणि एक वेगळा प्रयत्न आहे मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा. haidar sheikh आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हैदर, काय काय वेगवेगळी विशेष व्यवस्था करण्यात आली जेणेकरून मतदार हा मतदान केंद्राकडे आकर्षित होईल?
मागील वर्षी मागच्या टर्मला जे लोकसभेच्या निवडणूक झालं होतं त्या निवडणुकीमध्ये जवळपास 65% हे मतदान झालं होतं. तो 65% मतदान वाढवण्याकरता जिल्हा प्रशासनाने यावेळी एक वेगळा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे यासोबतच सेल्फी अपलोड केल्यानंतर आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. त्यासोबतच 85 बूथ जे आहेत जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत बनवले गेलेले आहेत. महिला बाल कल्याण विभाग असो किंवा चंद्रपूरच्या काही औद्योगिक वस्ती असो आणि त्यासोबत सामाजिक वनीकरण अशा विविध ज्या संस्था आहेत त्या संस्थाच्या माध्यमाने या सगळ्या ज्या आहेत बूथ जे आहेत ते आकर्षक बनवले गेले आहेत. आपण बघतो, आपण चंद्रपूर शहराच्या लगत असलेल्या लोहारा गावात आहोत. या लोहारा गावात मोठ्या प्रमाणात बांबूपासून वस्तू तयार करण्यासंदर्भात कामं होतं आणि या ठिकाणी सुद्धा हा जो गेट आहे पूर्णपणे बांबूचा गेट तयार करण्यात आला आहे आणि ज्या साखळ्या सुद्धा आहेत, ज्या तोरणं आहेत, त्या तोरणं सुद्धा बांबूची तोरणं बनवण्यात आलेली आहे. आपण या मतदान केंद्राच्या आतमध्ये जातोय, आतमध्ये जातोय, त्या ठिकाणी आपण बघू शकतो इथे एक सेल्फी पॉईंट सुद्धा तयार केलेला आहे आणि या सेल्फी पॉईंट जे आहेत आपण बघू शकतो जे मतदान आहे ते मतदान केल्यानंतर या बांबूच्या सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढण्यासाठी इथे येतात. या गावातील ज्या तरुण मतदार आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. बेटा, हा पहिला तुमचं मतदान पहिला आहे का तुमचा?
हा,
आणि काढला का सेल्फी?
हा, काढला.
कसं वाटलं हा थीम?
छान वाटला आणि फर्स्ट होतं तर फिलिंग छान वाटलं.
काय उत्सुकता होती पहिल्या मताची?
काही नाही, ठीक वाटलं, पण वोट देऊन फर्स्ट टाइम होता आमचं, छान वाटलं.
आपण लोहारा या गावात आहोत. या गावामध्ये जो पहिलं मतदान या युवतीने केलेलं आहे त्या युवती आपल्यासोबत होत्या आणि सेल्फी या ठिकाणी सेल्फी जे तयार केलेलं बूथ आहे त्या ठिकाणी त्या विद्यार्थी जाऊन सेल्फ्या काढत आहेत आणि एक वेगळ्या प्रकारे ही जी जनजागृती आहे मतदानाची केल्या जात आहेत. आपल्यासोबत इथले काही गावाचे नागरिक सुद्धा आहेत आणि तेही सुद्धा सेल्फी काढत दिसत आहेत त्यांना आणि सगळ्यांना एक आकर्षक स्थळ वाटतो, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे. दादा, मतदान केलं का तुम्ही?
हो,
काय काय उत्सुकता आहे?
आज भाव बहुत आनंद वाटतो. मतदान वर्षातून म्हणजे 5 वर्षांनी मतदान येतो, तो खूप आनंद वाटतो.
हैदर, खरंच लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कौतुक आहे या सगळ्याचं.
का म्हणजे का बरं मतदान
आणि थेट जाऊयात, राहुल झोरी आमचे प्रतिनिधी आता आहेत, त्यांच्याकडनं आपण ताजी आकडेवारी काही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. राहुल.